सुनील शेळके आणि बापूसाहेब भेगडे म्हणजे त्यांचं चिन्ह नवीन असून देखील त्यांनी ज्या पद्धतीनं सुनील शेळकेंसमोर आव्हान उभं केलेलं आहे ते नक्कीच काहीतरी वेगळं चित्र सांगू शकतं. कटेंगे तो बटेंगे हा जो नारा होता हा आपल्याच कार्यकर्त्यांना जागरूक करण्यासाठीचा नारा भाजपनं दिलेला होता आणि त्याच्या आधारावरती जर सुनील शेळके यांना जर काही मदत झाली असेल तर मला वाटतं सुनील शेळके या ठिकाणी आपलं दुसऱ्यांदा आमदारकी आमदार होण्याचं जे स्वप्न आहे ते साकार करू शकतात.
पुढचा मतदारसंघ आहे मावळचा, सुनील शेळके आणि बापू भेगडे. तिथं नेमकं काय झालं सर? महाविकास आघाडीला उमेदवार मिळाला नव्हता की कसं काय?
सुनील शेळके नाही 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 सुनील म्हणजे काय झालं, बापू भेग म्हणजे भाजपच्या काही लोकांना बापू भेगडे यांना मदत करायची होती, पण तो जर आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा जर उमेदवार असता तर थोडं भाजपचे जे नाराज लोक होते सुनील शेळके यांच्यावरती त्या लोकांना मदत करता आली नसती.
हम्म हम्म हो,
त्यामुळं तो शरद पवारांनी देखील मग बापूसाहेब भेगडे यांना अचानक पाठिंबा दिला आणि मग सगळे सर्वपक्षीय उमेदवार म्हणून बापूसाहेब भेगडे यांनी त्या ठिकाणी अजित पवार वगळता सर्वपक्षीय उमेदवार म्हणून अशी आपली इमेज केलेली आहे.
अजित पवार वगळता सर्वपक्षीय उमेदवार.
आता जे सुनील शेळके नव्वद हजारच्या लीडनं दोन हजार एकोणीसमध्ये निवडून नव्वद हजार लीड म्हणतात कशाला असे निवडून आलेले होते, त्यांच्या विरोधात मात्र बापूसाहेब भेगडे यांनी जोरदार असं वातावरण तयार केलेलं आहे.
हो.
म्हणजे ब मला वाटतं मावळमध्ये पण देखील मतदान चांगलं झालेलं आहे, त्यामुळं मावळमधलं जे मतदान आहे ते मतदान देखील वेगळं काहीतरी सांगू शकतं.
हम्म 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 हो, बहात्तर टक्के मतदान झालं होतं.
बहात्तर टक्के मतदान आहे, त्यामुळं सुनील शेळके आणि बापूसाहेब भेगडे म्हणजे त्यांचं चिन्ह नवीन असून देखील त्यांनी ज्या पद्धतीनं सुनील शेळकेंसमोर आव्हान उभं केलेलं आहे ते नक्कीच काहीतरी वेगळं चित्र सांगू शकतं. पण तरी पण मला असं वाटतं आहे की सुनील शेळके यांचा जो संपर्क आहे त्यांच्यावर वैयक्तिक आरोप भरपूर झाले आणि सर्वच पक्षाचे नेते त्यांच्या विरोधात होते, तरी पण सुनील शेळके यां यांचं जे नेटवर्किंग आहे त्या नेटवर्किंगच्या आधारे शेळके हे थोडीफार मला आत्ता उजवी वाटतं वाटत आहेत.
हो. हम्म हम्म
कारण दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की भेगडे म्हणजे सर्वपक्षी नसला तर तोटा देखील त्यांना होऊ शकतो.
हम्म हम्म हम्म
कारण काय आहे त्याच्यामध्ये की जो कट्टर भाजपचा उमे मतदार आहे की ज्या पद्धतीनं भाजपनं पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवारांच्या उमेदवारांसाठी काम केलं, नंतर नंतर संघानं देखील त्याच्यामध्ये जोरदार लक्ष घातलेलं आहे आणि कटेंगे तो बटेंगे हा जो नारा होता हा आपल्याच कार्यकर्त्यांना जागरूक करण्यासाठीचा नारा भाजपनं दिलेला होता आणि त्याच्या आधारावरती जर सुनील शेळके यांना जर काही मदत झाली असेल तर मला वाटतं सुनील शेळके या ठिकाणी आपलं दुसऱ्यांदा आमदारकी आमदार होण्याचं जे स्वप्न आहे ते साकार करू शकतात.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं
म्हणजे सर्व पक्षीयांवर सुनील शेळके भारी ठरतील.
भारी ठरतील असं मला वाटतं आहे. पण मावळचा अंदाज म्हणजे सुनील शेळके हे दोन हजार एकोणीसमध्ये नव्वद हजारच्या लीडनं विजयी होतील असा अंदाज तेव्हा कोणाला आला नव्हता. त्यामुळं बापूसाहेब भेगडे या हे देखील त्यांना देखील असं वाटत असेल की नाही सर्व पक्षांचा आपल्याला पाठिंबा आहे, सर्व पक्ष आपल्या पाठीशी येतील आणि चिन्हाचाही थोडासा फार प्रॉब्लेम त्यांना आलेला असावा.
हम्म हम्म
त्यामुळं एक मावळमधलं जी मी आता जे काही प्रेडिक्शन करेल ते थोडंसं सुनील शेळके यांच्या बाजूनं जाणार असू शकेल.
हम्म.
आता अनेकांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की बायस विश्लेषण आहे किंवा आम्ही एकतर्फी बोलत आहोत. बायस वगैरे काही नाही याच्यामध्ये. आम्हाला जे अंदाज आलेला आहे लोकांशी बोलून किंवा थोडीफार माहिती घेऊन त्या आधारे आपण बोलत आहोत.
हो.
त्यामुळे असाच निकाल लागेल असा आमचा कोणताही दावा नाही आहे. त्यामुळं तुम्ही त्या दृष्टीने त्याच्याकडे पहा आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आमचं विश्लेषणमध्ये काही जर त्रुटी आहेत, हा मुद्दा ते त्या ठिकाणी प्रभाव ठरू शकतो, तर आम्हाला कॉमेंट लिहून तुम्ही जरूर जरूर कळवा.
एकाने सांगितलेलं आहे सर, इंदापूरमधील दोन मराठा उमेदवार आणि एक धनगर आणि भरणे यांच्या मागे ओबीसी एकत्र झाल्यामुळे भरणे विजयी होतील.
हा आपला तोच अंदाज होता. म्हणजे प्रवीण माने आणि म्हणजे आता मराठा धनगर वगैरे आपण थेटपणे बोललो नाहीत, पण त्या मराठा मतांमध्ये फूट हा भरणे यांच्या विजयाचा पाया आहे. अर्थात केवळ धनगर मतांवरतीच भरणे निवडून येतील असं अजिबात नाही, हे देखील तितकंच खरं आहे. त्यामुळं केवळ म्हणजे मराठा मतांमधल्या फुटीपेक्षाही इतर जे काही घटक आहेत, म्हणजे आधी म्हटलं शरद पवारांच्याच फ्रॅक्शनमध्ये किंवा त्यांच्याच पक्षामध्ये असलेली नाराजी, ती नाराजी हा इंदापूरमध्ये भरणे यांच्या पथ्यावर पडणारी आहे.
हम्म. हो.